इयत्ता आठवी वर्गामध्ये उत्तरपत्रिका वाटप केल्या तर विद्यार्थ्यांचे अतिशय सोपे सोपे प्रश्न चुकलेले हे दिसून आले. जसं पहिला प्रश्न परीक्षेत आला होता सहा यमचा वर्ग गुणिले तीन यमचा वर्ग. आता एवढं सोपंसुद्धा विद्यार्थ्यांना आलं नाही, आम्हाला आश्चर्य वाटायले. सहा आणि तीन यांचा गुणाकार साई दुना साई त्रिक अठरा आणि यमचा वर्ग आणि यमचा वर्ग म्हणजे यमचा चौथा घात. फक्त एवढंच लिहायचं होतं, अठरा यमचा चौथा घात हे सुद्धा पोरांना आलं नाही. आठवीचे मराठी माध्यमचे मुलं हे अभ्यासाकडे दुर्लक्ष करायलेत हे दिसून यायले. त्यानंतर बहुपदी दिली होती एक, दुसरंच गणित किती सोपं होतं आणि या दुसऱ्या गणितामध्ये अशा प्रकारची एवढी बहुपदी होती आणि एवढ्या प्रश्नामध्ये फक्त एक सांगितलं होतं की यामध्ये चलाचा सगळ्यात मोठा घातांक कोणता. आता ह्याच्यातला मोठा घातांक कोणता, जसं एक्सचा घातांक तीन आहे, इथं काही नाही म्हणजे एक्सचा घातांक एक आहे, इथं काही नाही म्हणजे पाच आहे, इथं काही नाही म्हणजे दोन आहे. मग ह्याच्यातला सगळ्यात मोठा घातांक कोणता, बघितल्या बघितल्या समजतंय पाच सगळ्यात मोठा घातांक. एवढं त्यांना बऱ्याच मुलांना हे सुद्धा लिहिता आलं नाही. मराठी माध्यमची मुलं हे अभ्यासात मागं पडायलेत हे लक्षात आले. पुढचा प्रश्न एकवीस यमचा वर्ग भागिले सात यम. आता हा भागाकार करायचा होता, म्हणजेच काय एकवीस यमचा वर्ग म्हणजे काय एकवीस गुणिले यम गुणिले यम भागिले सात यम, म्हणजे सात एक सात, सात त्रिक एकवीस, काटाकाटी झाली ह्यांची. आणि इथं यम आहे, हे एक यम कटलं, हे एक यम कटलं, उरलं फक्त यम, म्हणजे तीन यम एवढंच उत्तर, तीन यम एवढं उत्तर. हे सुद्धा बऱ्याच जणांचं चुकलं. असे सोप अवघड प्रश्न असला चुकला तर काही हरकत नाही, पण सोपे सोपे प्रश्न विद्यार्थी चुकायलेत हे दिसून यायले. आता इथं एकास एक संगती दिली होती, ए संगत पी, बी संगत क्यू, सी संगत आर. आता ह्या दोघा दोघाच्या जोड्यात, ह्या दोघाची जोडी, ह्या दोघाची जोडी, त्या दोघाची जोडी, आणि खाली लिहिले त्रिकोण ए बी सी एकरूप आहे त्रिकोण डॅश डॅश. मग आता हे ए बी सी कसं आलं, आता ह्या संगतीमधला पहिला ए घेतला, या संगतीमधला हे दुसऱ्यांदा बी घेतला, या संगतीमधला तिसऱ्यांदा सी घेतला आणि ए बी सी तयार झालं. अगदी तसंच तिकडं सुद्धा पी क्यू आर आहेत, तिकडलं पी, इकडलं क्यू, इकडलं आर, बस पी क्यू आर. हे सगळं शिकवलेला भाग आहे. विद्यार्थी शाळेमध्ये रेग्युलर येत नाहीत, गृहपाठ करत नाहीत, वर्गात प्रश्न विचारत नाहीत, असेच विद्यार्थी सोपे सोपे प्रश्न चुकलेले दिसून आले. आता हे सुद्धा गणित आठवीच्या वर्गात तिसरी चौथीचं गणित आल्यासारखं आलं हे. एक्स अधिक चार बरोबर नऊ. आता बरोबरच्या इकडं हे अधिक आहे, तिकडं जाऊन काय होईल वजाबाकी. बस एक मार्काचा प्रश्न, एक्स बरोबर नऊ वजा चार. आता हे चार तिकडं होते ना, तिकडून इकडं आले, झालं वजा चार. मग नऊमधून चार गेले पाच, एक्स बरोबर पाच. एवढंच उत्तर, एवढंच उत्तर बऱ्याच जणाला आलं नाही. आता काय करावं सांगा.
एवढे सोपे सोपे प्रश्न आहेत, हे सोपे सोपे प्रश्न चुकायलेत विद्यार्थी, ह्याचा अर्थ विद्यार्थ्यांचं सेल्फ स्टडी ही कमी झालेली आहे. विद्यार्थ्यांनी गांभीर्यानं घ्यावं आणि स्वयं अध्ययन करून न येणाऱ्या प्रश्नाची यादी करून वर्गात आम्हाला विचारावं. एक वेळेस, दोन वेळेस, तीन वेळेस, वारंवार तुमच्या शंका आम्हाला विचारा, पण परीक्षेत चांगले मार्क घ्या. चाचणी परीक्षेत तुम्हाला कमी मार्क आले, जाऊ द्या, आता भूतकाळ झाला, पण आता येणाऱ्या द्वितीय सत्र परीक्षेत तुम्ही खूप छान मार्क घ्या. त्यासाठी घरी सराव करा, वाचन, लेखन, पाठांतर करणं आवश्यक. समजलं बाळांनो?